नुरुल हसन मुल्ला ये महिलामध्ये OBC मध्ये है, सौ परवीन इनामदार ये महिला ओपन के अंदर है. ऐसे चार लोग को जो उम्मीदवारी मिल चुकी है, बी फॉर्म जोड़ा गया. मैं हमारे सभी पार्टी के वरिष्ठ नेतागण, पार्टी के सर्वेसर्वा अजितदादा पवार साहब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य के, आदरणीय भरणे मामा कृषी मंत्री, अण्णा बनसोडे साहेब, शहराचे सर्व जे पदाधिकारी, आमचे महाराष्ट्रामध्ये सहकारी असणारे आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, हे सर्व मिळून आम्ही महानगरपालिकेत जास्तीत जास्त कसा सीट येतील ते आम्ही प्रयत्न करणार आहे व काही लोकांना सत्तेपासून रोखणार आहे. ते समजा तुम्ही फक्त आमचा विश्वास आहे, ज्या लोकांसाठी आम्ही काम करणार आहे त्या लोकांच्या विश्वासावर आम्ही खरे उतरणार आहे, लोकांना साथ देणार आहे. सुखात दुःखात म्हणा, विकासाच्या माध्यमातून, महापालिकेच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून जे पण फंड असेल ते मी वरिष्ठ मंडळ, नेते मंडळाकडून आम्ही आणणार आहे. हद्दवाढ भागाचा मी विकास करण्याचा माझा उद्देश आहे, माझा मकसद आहे.
तुमची लढाई कोणत्या पक्षाबरोबर आहे?
बघू आता, सध्याला तर काय चित्र स्पष्ट नाही, सर्व लोकांना समज आहे.
हा.
तर आता उद्या किंवा परवा सर्व चित्र क्लिअर होईल.
शौकत पठाण म्हणतात की MIMचाच पॅनल प्रभाग 20 मधनं निवडून येणार आहे.
अच्छी बात है, कोशिश है उनकी, रहने दे दो. देखो, कोशिश सबकी रहती है, लेकिन हमारा भरोसा पब्लिक के ऊपर है, मतदार के ऊपर है और मतदार को मालूम है कौन काम करने वाला है, कौन विकास करने वाला है, कौन सुख दुख में आने वाला है और किसकी पार्टी सत्ते के अंदर है, कौन ज़्यादा से ज़्यादा निधि ला सकता है महाराष्ट्र राज्य से, महापालिके से.
फारुख शाब्दी तुमच्या सोबत आल्यामुळं राष्ट्रवादीकडे अजून प्रवेश नाही, परंतु प्रेमात पडलेत. काय त्यांचा फायदा होऊ शकतो का तुम्हाला?
होऊ शकतं की फारुख शाब्दी आले तर त्यांचे welcome आहे. मी आपल्याला गवाही देतो, जे पण नेते मंडळी असेल, जे पण पक्षाचे असेल, आम्ही सर्वांना घेऊन काम करणार आहे.
ठीक.